विमानामधली 11A नंबरची सीट आणि विश्वास कुमार रमेश हे नाव कदाचित भारतीय विमान वाहतुकीच्या इतिहासामध्ये कायम स्मरणात राहील. अहमदाबादमधल्या त्या दुर्घटनाग्रस्त विमानामध्ये 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर असे एकूण 242 जण होते आणि विमानाच्या स्फोटाची तीव्रता बघितल्यानंतर कुणालाही वाटलं नव्हतं की या विमानातलं कुणी जिवंत वाचू शकेल. दुपारपर्यंत तशी शक्यता सुद्धा अहमदाबादमधले पोलीस आयुक्त व्यक्त करत होते, पण अचानकपणे चमत्कार व्हावा अशा पद्धतीनं एक घटना घडते. ज्या ठिकाणी ते विमान कोसळलं होतं तिथल्या धुरांच्या लोटांमधून एक व्यक्ती ज्यानं पांढरा टी शर्ट घातलेला होता आणि डार्क पॅन्ट घातलेली होती, थोडासा लंगडत तो बाहेर येतो. त्याच्या चेहऱ्यावरती जखमा होत्या आणि तो तिथं सगळ्या लोकांच्याकडे बघून केवळ एकच गोष्ट म्हणत होता की माझा भाऊ नेमका कुठं आहे, मला एकटं सोडा, मला कुणाशीही बोलायचं नाहीये, कुणीतरी मला सांगा की माझा भाऊ कुठं आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे विश्वास कुमार रमेश, ब्रिटिश नागरिक आहेत आणि या संपूर्ण भीषण विमान अपघातामधले ते लोन सर्व्हायव्हर म्हणजे एकमेव जिवंत वाचलेले व्यक्ती आहेत.
પ્લેન ફાટ્યું.
विश्वास कुमार रमेश त्या विमानामध्ये प्रवेश करत होते आणि त्याच विमानामधून त्यांचा सख्खा भाऊ जो दुसऱ्या रांगेत बसलेला होता तो देखील प्रवास करत होता. पण या दोन रांगांनी त्यांचं जीवन आणि मरणसुद्धा वेगळं केलं, कारण केवळ या विमान अपघातामधून वाचला तो विश्वास कुमार रमेश. त्याच्या नावामध्ये सुद्धा विश्वास आहे. आणि या अपघातानंतर आता ही 11A नंबरची सीटसुद्धा चर्चेत आलेली आहे. ज्या पद्धतीनं हा स्फोट झाला त्याच्यानंतर विश्वास कुमार रमेश वाचला तरी कसा, अशा पद्धतीनं सुद्धा काही लोक त्याच्यावरती संशय सुद्धा घेत आहेत, ही सुद्धा कमालीची गोष्ट म्हणावी लागेल. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाकडे नीट लक्ष दिलं पाहिजे, नेमकं काय घडलेलं आहे. खरं तर 11A ही जी सीट आहे ती काही इमर्जन्सी एक्झिटची सीट नाही आहे. विमानामध्ये जर तुम्ही काही लोकांनी प्रवास केला असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल की मध्ये आणि शेवटी इमर्जन्सी एक्झिट डोअर्स असतात आणि त्या इमर्जन्सी एक्झिट डोअरच्या शेजारी जे कोणी लोक बसतात त्यांच्या तिकिटांचा दरसुद्धा थोडासा जास्त असतो. आणि या बोईंगच्या दुर्घटनेनंतर ही 11A नंबरची सीट नेमकी कुठे आहे याच्याबद्दल खूप चर्चा जी आहे ती होतीये. पण एक लक्षात घ्या की ही जी सीट आहे या सीटचं जर आपण बोईंगमधलं स्थान लक्षात घेतलं तर ते नेमकं कुठं आहे.
बोईंगमध्ये ज्या ठिकाणी इकॉनॉमिक क्लासची सुरुवात होते, म्हणजे बिझनेस क्लाससाठी पुढच्या काही सीट्स राखीव असतात आणि त्याच्यानंतर जेव्हा इकॉनॉमिक क्लास केबिन सुरू होतो तेव्हा लेफ्ट हँड साईडला विंडो सीट असलेली ही सीट आहे 11A नंबरची आणि ती इमर्जन्सी एक्झिटच्या शेजारी आहे. ती म्हणजे इमर्जन्सी एक्झिटची सीट नव्हे. विमान अपघाताचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात येईल की टेक ऑफ नंतर अवघ्या 32 सेकंदामध्ये विमानाचा स्फोट झालेला आहे. म्हणजे त्या पायलटला कुठल्याही पद्धतीनं दुसरी कुठली मदत मागण्यासाठी सुद्धा कदाचित वेळ मिळाला नसेल. नेमकं काय घडलेलं आहे याचा अंदाज अजूनही आपण लावू शकत नाहीये. पण मे डे नावाचा जो कॉल असतो की ज्याचा अर्थ होतो की तातडीची मदत हवी आहे, विमानातल्या प्रवाशांचा जीव धोक्यात आहे, तो कॉल त्याला केवळ 30 सेकंद मिळाली द्यायला आणि त्याच्या आधी हा स्फोट झालेला आहे. ज्या अर्थी हा स्फोट झालेला आहे आणि इतका भीषण स्फोट झाला त्याच्यानंतर एक प्रवासी नेमका वाचला कसा याच्याबद्दल सगळेच लोक कुतूहल व्यक्त करतायत. आणि गंमत म्हणजे ही 11 सीट जी आहे, 11 नंबरची 11A seat, ही विमान प्रवासामध्ये अत्यंत नावडती सीट, दुर्लक्षित असलेली सीट आहे. कारण या सीटवरती बसल्यानंतर तुम्हाला विमानातून बाहेर पडायला सगळ्यात जास्त वेळ लागतो, कारण याच्या जवळ एक्झिट डोअर जे आहे ते नाही आहे आणि त्यामुळं ही सीट जी आहे ते अनेक लोक नाकारत असतात. पण विश्वास कुमार रमेश नेमके त्या सीटवरती बसलेले होते आणि त्यामुळं त्यांचा जीव देखील वाचला.
वो मेरे नज़रों के सब सामने हुआ था. मेरे खुद को भी बिलीव नहीं होता कि मैं कैसे उसमें से ज़िंदा बाहर निकला, क्योंकि थोड़ा टाइम के लिए तो मेरे को लगा था कि मैं भी मरने वाला हूँ, लेकिन जब मेरी आँख खुल मैं देखा ना तो मुझे लगा मैं ज़िंदा हूँ. तो मैंने ट्राई किया, जब मेरी सीट थी वो मेरे बेल्ट निकाला मैंने, वो ट्राई किया, वो जहाँ से निकल सकता वहाँ से, तो मैं निकल गया वहाँ से. मेरे सामने नज़रों के सामने एयर होस्टल और दूसरे आंटी अंकल सभी उसमें मैच हो गए थे सभी.
विश्वास कुमार रमेश हे केवळ 40 वर्षांचे आहेत, त्यांच्याकडे ब्रिटिश नागरिकत्व आहे आणि ज्यावेळी अपघातातून ते बाहेर आले तेव्हा तिथल्या आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्याकडे बघून ते केवळ एवढंच म्हणत होते, प्लेन फटियोचे, म्हणजे विमानाचा अपघात झालेला आहे. ज्यावेळी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं त्याच्यानंतर गृहमंत्री अमित शहा जे अहमदाबादमध्ये तातडीनं पोहोचलेले होते त्यांनीसुद्धा त्याची भेट घेतली. आणि अनेक लोकांना हा पण प्रश्न पडलेला आहे की ज्यावेळी विमानाचा स्फोट झालेला आहे, स्वतः अमित शहांनी सुद्धा हे कारण सांगितलं की त्या विमानामध्ये 1,80,000 लिटर इतकं इंधन होतं आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळी इंधन असतं त्यावेळी साहजिक आहे की स्फोट झाल्यानंतर कुणी वाचण्याची शक्यता जी आहे ती सुद्धा कमी झाली, कारण त्या सगळ्या इंधनानं पेट घेतला. आणि आपण जर दृश्य बघितली तर या दृश्यामध्ये सुद्धा दिसतंय की विमानानं टेक ऑफ केलं आणि अवघ्या 32 सेकंदामध्ये हा भीषण स्फोट झाला. त्यामुळं विश्वास कुमार रमेश वाचल्यानंतर सुरुवातीला काही लोकांना त्यांच्याबद्दल सुद्धा संशय येत होता की हा व्यक्ती नेमका वाचला कसा. म्हणजे एक राईट विंग ट्विटर अकाउंट आहे ज्यांचं म्हणणं असं होतं की one survivor in Air India Ahmedabad crash report say he escape via emergency door, wild thought, what if he opened it during take off. म्हणजे लोकांना त्याच्यावरती संशय आहे की इमर्जन्सी एक्झिटमुळं जर तो वाचला असेल तर ते दार त्यानंच ओपन केलेलं आहे का. म्हणजे तो व्यक्ती वाचलेला आहे त्याच्याबद्दल काही वाटण्यापेक्षा त्याच्यामुळं हा अपघात झालेला असावा का, असे प्रश्नसुद्धा लोक उपस्थित करतायत. आणि सुदैवानं आपल्याकडं ग्रोकसारखं एखादं तंत्रज्ञान आहे की ज्या ग्रोकला जेव्हा लोक प्रश्न विचारतायत त्या ग्रोकनं सुद्धा याचं उत्तर दिलंय. म्हणजे जेव्हा काही लोकांनी हा प्रश्न विचारला की अशा पद्धतीनं विश्वास कुमार रमेशनं हे इमर्जन्सी डोअर ओपन केलेलं असू शकतं का, त्याच्यावरती ग्रोकचं उत्तर आहे, reports indicate Vishwas Kumar Ramesh, the sole survivor of Air India flight, escaped by jumping near the emergency exit seated at 11A. He likely used the exit post crash. म्हणजे ग्रोकला सुद्धा हे कळतंय की त्यानं अपघाताच्या आधी दार उघडलेलं नाहीये, ते अपघातानंतर उघडलेलं असू शकतं. आणि जे प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन आहे त्याच्यानुसार हा टेक्निकल काहीतरी इश्यूमुळे झालेला अपघात आहे. विश्वास कुमार रमेश हे त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युटर नाही आहेत, तर ते त्यांची सुटका जी आहे तो या अपघाताचा रिझल्ट आहे. He is not contributor of that incident. अशा पद्धतीनं उत्तर जे आहे ते ग्रोकनं दिलेलं आहे. आता काही लोकांना हा पण प्रश्न पडलेला आहे की जेव्हा विमान उडत असतं, उड्डाण घेत असतं, त्यावेळी हे इमर्जन्सी एक्झिट ओपन करता येऊ शकतं का? तर त्याचं पण उत्तर हे आहे की केबिन प्रेशरमुळं अशा वेळी ते ओपन करता येत नाही. ज्यावेळी इमर्जन्सी निर्माण होते आणि तशा पद्धतीने विमानामध्ये काही टेक्निकल बदल होतात त्याच्यानंतरच ते ओपन करता येऊ शकतं. आणि म्हणून विश्वास कुमार रमेश यांचं वाचणं जे आहे ते सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये काहीतरी मिश्रण आहे. एकतर केवळ नशीब, त्याच्यानंतर काहीतरी एक फिजिक्सचा चमत्कार झालेला आहे. सुदैवानं ते इमर्जन्सी एक्झिटच्या जवळ होते आणि ज्यावेळी विमान ते पडलं त्याच्यानंतर कदाचित धक्क्यामुळं आपोआप ते दार उघडलं गेलं असेल आणि त्याच्यानंतर कधीकधी अशा एखाद्या सरफेसवरती ते पडले असतील की ज्याच्यामुळं त्यांचा जीव जो आहे तो वाचलेला असू शकतो. या सगळ्या शक्यता आहेत. नेमकं काय झालं हे आपल्याला माहिती नाही आहे, पण इतक्या भीषण विमान अपघातातून एखाद्या व्यक्तीचं वाचणं हे कुठल्याही मिरॅकलपेक्षा कमी नाही आहे आणि त्याच्याकडं लोक कशा पद्धतीनं बघतायत हे तुम्हाला कळावं याच्यासाठी हे अशा पद्धतीचे प्रश्न मी तुम्हाला मुद्दाम सांगतोय की लोकांना हे प्रश्न पडलेले आहेत.
टेक ऑफ के बाद 1 मिनट के अंदर ही जब टेक ऑफ हुआ ना, तो सडनली 5-10 सेकंड कैसे लगा जैसे स्टक हो गया वो. बाद में से मेरे को लगा कि कुछ हुआ. बाद में प्लेन में लाइट ऑन हो गई, ग्रीन और वाइट. बाद में वो पता नहीं वो प्लेन टेक ऑफ ज़्यादा करने के लिए वो रेस तो बोलते हैं क्या, रेस दिया होगा ऐसा कुछ, और सीधा स्पीड में ही घुस गया जहाँ वो क्या था वो
हॉस्टल, वो हॉस्टल था एक हॉस्पिटल का.
हाँ, हॉस्टल में. क्योंकि I think मेरे को ना जब मैं जो साइड पे था ना, वो साइड हॉस्टल पे नहीं लैंड हुई थी. हॉस्टल के जो ग्राउंड फ्लोर है ना जैसे नीचे, वहाँ लैंड हुई थी. तो मुझे दूसरे के बारे में मेरे को पता नहीं, लेकिन मैं जहाँ लैंड हुआ था ना वो नीचे की साइड थी. तो जब वहाँ थोड़ा पेस भी था प्लेन के जब बाहर, तो जब जैसे मेरा डोर टूटा ना सब, तो मैंने देखा ना जब सामने कि थोड़ा इधर पेस है, तो मैं ट्राई कर सकता हूँ निकलने के लिए. तो मैंने ट्राई किया निकलने के लिए, तो फिर मैं निकल गया उधर, क्योंकि अपोजिट साइड पे था ना वो बिल्डिंग का वो था ना दीवार, तो उधर से कोई शायद नहीं निकल सका होगा, क्योंकि उधर पूरा उधर ही क्रैश हुआ था. और मैं जो जहाँ था वहाँ ही थोड़ा पेस था. फिर भी मेरे पता नहीं मैं कैसे बचा हूँ, क्योंकि मेरे नज़र के सामने ही सब दो एयर होस्टल वो अंकल आंटी सब उधर ही सब.
आप पैदल चल के आए वहां से निकल के?
हाँ, और थोड़ा जब आग लगी ना, मेरा लेफ्ट हैंड भी जल गया थोड़ा. फिर एम्बुलेंस मेरे को उठा लेके इधर आया हॉस्पिटल में.
आता साहजिक आहे की अवघ्या 32 सेकंदामध्ये जर हे विमान कोसळलं तर त्यावेळी त्या विमानात असलेल्या विश्वास कुमार रमेश यांना त्या इन्सिडेंटबद्दल नेमकं काय माहिती आहे? तर PTIशी बोलताना त्यांच्या भावानं हे सांगितलेलं आहे की जे विश्वासनं त्यांना सांगितलं की विश्वासचं असं म्हणणं आहे की the plane hung suspended mid air, then came the pilot's voice, mayday mayday mayday. आणि त्याच्या पलीकडे ते काहीही सांगू शकलेले नाही आहे. There was a loud noise एवढं मात्र त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं अपघाताच्या आधी एक मोठा आवाज झालेला होता हे विश्वास कुमार रमेश यांनी सांगितलेलं आहे. आणि नंतर त्यांना पायलटचा आवाज आला जो इमर्जन्सी एक्झिटसाठी किंवा इमर्जन्सी मदतीसाठीचा एक आंतरराष्ट्रीय मानका असलेला संदेश आहे मेडे नावाचा, तो त्यांना ऐकू आला. त्यामुळं या विमान अपघातामध्ये जेव्हा एखादा असा एकच व्यक्ती इतक्या भीषण अपघातातून वाचतोय तेव्हा तो चमत्कार तर नक्की आहेच, पण म्हणजे दैव कशा पद्धतीनं असतं हे सुद्धा आपल्याला अशा काही घटनांमधून कळतं. जीवनाची अनिश्चितता आहे, कधी काय घडेल हे सांगता येत नाही. काही लोक आता या अपघातामध्ये असे पण आहेत की ज्यांची फ्लाईट मिस झालेली होती काल, वेळ विलंब झाला, ट्रॅफिकमध्ये अडकले म्हणून सुद्धा एक महिला जी आहे ती या विमानामध्ये पोहोचू शकलेली नाही आहे आणि ती आज जिवंत आहे. ती एकमेव कारण त्याला या विलंबामुळे.
त्यामुळं या संपूर्ण विमान अपघातामधला हा एकमेव लोन सर्व्हायव्हर ज्याला म्हटलं जात आहे, ज्याच्या नावात विश्वास आहे, विश्वास कुमार रमेश याची ही कहाणी जी आहे ती थक्क करणारी आहे. पण तो कशामुळं वाचला याच्याबद्दल प्रश्न विचारताना लोक त्याच्यावरतीच संशय घेत आहेत. हे कुठंतरी तशा पद्धतीनं खूप वाईट गोष्ट आहे. बघावं लागेल की आता या अपघाताचं नेमकं कारण काय समोर येतं आहे. पण विश्वासचं वाचणं हे कुठल्याही चित्रपटात शोभेल अशा पद्धतीच्या एका थ्रिलिंग एपिसोड्सपेक्षा कमी नाही आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय या अपघातामधून त्याच्या वाचण्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.